राधे राधे बोलो राधे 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 बोलो राधे राधे. सर्वांनी म्हणा
राधे राधे बोलो राधे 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 बोलो राधे राधे
राधे राधे राधे राधे राधे राधे बोलो राधे. सर्वांनी म्हणा, सर्वांनी राधे बोलो राधे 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 बोलो. ह्या हात माझ्या भगवान परमात्म्याच्या असीम कृपेने आपल्याला दोन हात मिळाले. हात नसल्याचं दुःख काय आहे? ज्यांना हात नाही त्यांना जाऊन विचारा. त्यांचे हात पाहिले की आपल्याला हातावर गर्व होईल. देवा उपकार आहेत तुझे की तुम्हाला हात दिले आणि तुझ्या भजनात टाळी वाजवायला मी अजिबात कुचराई करणार नाही. म्हणून दोन्ही हात प्रेमाने वरती घ्या, म्हणा माझ्यासोबत, राधे राधे बोलो राधे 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 बोलो राधे राधे. म्हणा म्हणा
राधे राधे बोलो राधे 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 बोलो राधे राधे
राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे
राधे राधे
राधे राधे राधे राधे राधे बोलो राधे राधे
राधे राधे बोलो राधे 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 बोलो राधे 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 बोलो राधे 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 बोलो राधे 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 बोलो
हरी बोल राधा राणी सरकार की. राधा कृष्ण भक्त आहे, तिच्या संदर्भाला जोडून एक उदाहरण आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्माची मूर्ती डोळ्यासमोर आठवा. पायाची अढी, ओठावर मुरली, पिवळा पीतांबर, भाळावर टिळा, गळ्यामध्ये माळा, कुरळे केस आणि माथ्यावर एक मोराचा पीस, असं देवाचं स्वरूप. कधी तुमच्या मनात प्रश्न नाही का आला, या मोराच्या पिसाला डोक्यावर, देवाच्या डोक्यावर बसण्याचं भाग्य कसं मिळालं? त्याच्या पाठीमागे एकच कारण आहे. एक मोर आणि त्याची मयुरी दोघेजण वनात नाचत होते. नाचताना कृष्ण कन्हैयाला पाहिलं आणि ती मयुरी देवाला पाहून भान विसरली. काय करू
बाई ग जीव वेडा काय करू बाई ग जीव वेडावला, सावळा मुरलीवाला आडवा, सावळा मुरलीवाला
आडवाला, सावळा मुरलीवाला
मयुरीनं कृष्ण पाहिला, तिला वेड लागलं देवाचं. ती मयुरी वेडावल्यासारखी कृष्ण कृष्ण करते. मयूर म्हणतो तुला झालं काय? ती म्हणते मी कान्हा पाहिला. ती म्हणते मोरा तो तुझ्यापेक्षा एवढा सुंदर आहे ना, तो तू त्याच्या पुढे बंदर आहे. मोर म्हटला मी पक्ष्यांचा राजा आहे, माझ्या रूपाचं वेड सगळ्या सृष्टीला आहे, आता तुझा तो कृष्ण माझ्या मागे मागे घेऊन येतो. मोर गोकुळात आला, पिसारा फुलवला, नाचायला लागला, सगळं गोकुळ जमा झालं, पण भगवान काही त्याला पाहायला आले नाही. मोरानं महिन्यापासून चक्कर मारल्या, पिसाऱ्यातले सगळे पंख गळाले, अश्रू सुकले, नख झिजली, कंठ सुकून गेला. आता मोर एकच म्हणतो, देवा अहंकार संपला पण तुम्हाला दर्शन दे. कान्हया रे कान्हया रे कान्हया रे जगजेठी, कान्हया रे कान्हया रे कान्हया रे. रडतोय मोर, लाला मला दर्शन दे, माझा अहंकार संपला देवा. दे भेटी एक वेळा, दे भेटी एक वेळा, दे भेटी एक वेळा, एकदा दर्शन दे. भगवान येत नाही. महिन्यापासून चक्कर मारल्या, मोरानं ठरवलं देव भेटत नाही, मरायचं आपण. एका पक्षानं ठरवलं, आपण त्यांना ठरवताच जातो. मोर म्हटला जगायचं नाही. मयुरी म्हटली शेवटचा प्रयत्न कर, राधाकडे जा, राधा राणीनं जर सांगितला उपाय तर तुला देवदर्शन होईल. तो मोर राधेच्या दारात आला आणि तिथं कृष्णाचं भजन करतोय. मेरो राधा रमण गिरिधारी गिरिधारी बनवारी. राधा म्हणते मयुरा इथं काय करतो? आणि राधाराणी देव दर्शन देत नाही, मला मार्ग सांगा. म्हणे इथं भजन करण्याऐवजी देवाच्या दारात जाऊन भजन कर. म्हणे काय भजन करू? म्हणे राधा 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 म्हण. मोर आला आणि मोरानं कृष्ण कन्हैयाच्या दारात राधेचं भजन चालू केलं जोरात. अग राधे अग राधे
तुला पुसत घोंगडीवाला, अग राधे अग राधे ग, तुला पुसत घोंगडीवाला.
राधे अग राधे तुला पुसत घोंगडीवाला, अग राधे अग राधे तुला पुसत घोंगडीवाला,
घोंगडीवाला कांबळीवाला,
घोंगडीवाला
कांबळीवाला, घोंगडीवाला कांबळीवाला,
घोंगडीवाला
तुला पुसत घोंगडीवाला, राधे अग राधे ग, तुला पुसत घोंगडीवाला.
अग राधे अग राधे तुला पुसत घोंगडीवाला, अग राधे अग राधे तुला पुसत घोंगडीवाला,
पुसत घोंगडीवाला,
तुला पुसत घोंगडीवाला.
राधा राधा म्हटलं की काळा खात होता लोण्याचा गोळा पळतच सुटला बाहेर. कुठे माझी राधा? जसा देव पाहिला तसा मोर म्हटला, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, तेने वेधिले तेने तेने वेधिले तेने वेधिले मन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. मी कृष्ण पाहिला, जसा देव पाहिला. भगवान म्हणतात तू कुणाला पाहिलं ते नंतर सांग, माझी राधा कुठे ते सांग. भगवान राधाराणी इथे नाहीये. मग तू राधेचं भजन कसं केलं? म्हणे राधाराणीनं सांगितलं, तुम्ही तर असे तर काही दर्शन देत नव्हते मला, मग राधाराणीनं सांगितलेल्या मार्गानं मी तुम्हाला इथपर्यंत खेचून घेतलं. मोरा मी खूप त्रास दिला रे तुला, पण माझ्या राधाराणीची कृपा झाली तुझ्यावर. सांग मी तुला काय देऊ? म्हणे देवा मला अहंकार होता तो संपला, आता तुमच्या सौंदर्यात भर घालण्याची संधी द्या. देवानं मोराचा पीस घेतला आणि डोक्याला खोचला. मोरा आयुष्यभर याचा भार वाहील, ही माझ्यासाठी शिक्षा, पण मोराचा पीस खोचला की मी सुंदर दिसेल हे तुझ्यासाठी वरदान. तो मोराचा पंख देवाच्या डोक्यावर जाऊन बसला तेव्हा तो अजून खाली उतरला नाही. आता मला सांगा, एका मोराला, मोराच्या पंखाला राधाराणीचा सत्संग प्राप्त झाला तर मोराच्या पंखाला देवाच्या डोक्यावर जागा प्राप्त झाली. हा सत्संगाचा प्रभाव आहे. संतांच्या संगतीनं, संत सहवासानं माणसाला अमरत्व प्राप्त होतं, हे मला सांगायचं तुम्हाला.